नमस्कार.
नमस्कार सर.
सर, आपला संपूर्ण परिचय द्या.
माझं नाव गुलाब फडके, ओझर मिग, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
अच्छा, तर या ठिकाणी आपण तुमचा कांदा प्लॉट बघतोय, बरोबर ना?
बरोबर.
किती क्षेत्र आहे सर?
हे साधारण 2 बिघे आहेत, पण त्याच्यामध्ये कांदे जवळजवळ 1.5 बिघा लावलेलं आहे.
1.5 बिघा लावलेला आहे.
हो.
आता या कांद्याला आपण कोणतं तंत्रज्ञान वापरलेलं आहे?
आम्ही याला सुरुवातीपासून कृषी अमृत वापरलं आहे. ग्रीन गुजरात टाकलेले खाली.
हां हां
त्याच्यानंतर 3 स्प्रे झालेले आहे फक्त.
3 स्प्रे झाले फक्त.
हो.
किती दिवसाचा प्लॉट आहे आता?
हा झाला आहे 70 ते 75 दिवसाचा.
हा, 75 दिवसाचा प्लॉट आहे.
हो.
म्हणजे 100% तुम्ही याला SCT वैदिक वापरताय.
हो, वापरलं आहे.
RNPH किती वापरलेले आहे?
ते कोणतं? 3-3 झाले ना.
3-3 किलो टाकले का?
हो.
अच्छा, साधारण तुम्हाला अनुभव किती वर्षापासून आहे कांद्याचा?
हा, मी तिसरं वर्ष माझं झालं याच्यामध्ये.
SCT वैदिकमध्ये?
हो. आणि या जमिनीमध्ये मी आज तिसऱ्यांदा म्हणजे पूर्ण त्याच्यावरच आहे.
बर. हां हां हां
आणि तिकडं वापरतो ते 2 वर्ष झाले मला.
बर, साधारण काय फरक आहे तुम्ही ज्यावेळेस हे तंत्रज्ञान वापरलं?
नाही, याच्यामध्ये या प्लॉटमध्ये ना रिझल्ट चांगले राहील, कारण याच्या पहिले मी कोबी पण काढली ना.
हां हां या प्लॉटमध्ये?
हो. आणि त्याच्यावर आज हा कांदा आहे.
ओके. बर, आता मला सांगा, कांद्यामध्ये सर्वात मोठी जी समस्या ती म्हणजे प्लॉट पिवळा पडून जातो, बरोबर?
हां, पिवळा पडतो. बरोबर.
आता तुमचा जो हा प्लॉट आहे या ठिकाणी आपण बघू शकतो सर्वीकडे हिरवागारपण आहे आणि एकसारखी वाढ आहे, बरोबर का नाही?
हो हो, बरोबर आहे.
बर, काय सांगाल इतर शेतकऱ्यांना?
काय इतर शेतकऱ्यांना आम्ही तर भरपूर सांगतो बा हे वापरा, पण काही लोक जास्त करून विचारात पडत नाही.
म्हणजे लोकांना केमिकलची सवय झाली.
सवय झालेली आहे ना.
बर, साधारण तुम्ही याला किती बॅग कृषी अमृतच्या वापरल्या?
मी याला 10 बॅग कृषी अमृत वापरले आहे आणि आर्यनच्या 3-3 किलो.
हां हां अच्छा, RNPH 3-3 kilo, म्हणजे 100% SCT वैदिकवर प्लॉट आहे.
हो हो हो.
अच्छा, बर, आता साधारण किती महिन्याचा हा प्लॉट?
हा 75 दिवसाचा पकडा तुम्ही.
75 दिवसाच्या दरम्यान म्हणजे मानाने एक आज प्लॉट बघू शकतो आपण.
हो हा हा.
हे बघा, मुळवा दाखवा बरं, एकदम फ्रेश आहे हा.
हं.
काय वाटतं तुम्हाला प्लॉट कसं तयार झालंय?
चांगले आहेत ना.
एक नंबर तयार झालेला आहे.
हो,
आता तुम्हाला भरपूर अनुभव असेल, बरोबर का नाही कांद्यामध्ये?
बरोबर आहे. हो.
दरवेळेस काय समस्या असायची तुमची हे वापरण्या अगोदर?
नाही, याच्यात पिवळेपणा वगैरे येत राहतो ना, तो कमी झालेला आहे.
हा हा
आणि याच्या पाती वगैरे पण चांगले जाड आहे ना,
हे
मांड वगैरे काय चांगले जाड झालेले आहेत.
म्हणजे चांगला तयार झालेला आहे प्लॉट.
हो हो. अजून याला कमीत कमी 120-30 दिवस लागते बनायला ना.
अच्छा, बर.
हं.
बरेच शेतकरी असं म्हणता का SCT वैदिक वरती 100% शेती होऊ नाही शकत, त्याच्यावर काय बोलायचं सर आपल्याला?
नाही नाही, होऊ शकते ना, का नाही होऊ शकत?
होऊ शकते.
हो.
अच्छा, बर. आता राहिला प्रश्न खर्चाचा. खर्चाचे काय वाटतं तुम्हाला खर्च?
खर्च आपल्या याच्यावरती आहे ना हो.
मापात आहे.
नाही नाही, जसं क्लायमेटनुसार चालणार आहे ना आपण.
हा हा
हां, क्लायमेट बिघडलं तर थोडा हात वाढणार आहे, पण खाली डोसांच्या बाबतीत नाही मग तसं काही एवढं.
बर. आता बरेच जे शेतकरी आहे, केमिकलचे जे शेतकरी हे वरती खर्च जास्त करतात स्प्रेइंग वरती.
हो हो हो, बरोबर बरोबर.
तुमचा वरती काय अनुभव आहे खर्चाच्या बाबतीत?
नाही, वरती खर्च कमी करतोय आपण.
आता 75 दिवसाचा प्लॉट आहे, बरोबर?
बरोबर.
किती स्प्रे झाले आतापर्यंत?
याला मला 3 स्प्रे झालेले भाऊ खरं.
3 स्प्रे फक्त?
हां,
अरे बापरे, म्हणजे विश्वास ठेवतील का?
नाही सांगतो.
<laughs> काय मित्रा, कसा आहे प्लॉट?
चांगलं आहे.
अच्छा, तू व्हिडिओ पाहतो का?
हो.
कोणते?
सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी.
म्हणजे राम सरांचे व्हिडिओ.
हो.
अच्छा, काय वाटतं तुला व्हिडिओ पाहून?
चांगले प्लॉट राहते लोकांचे.
चांगले प्लॉट राहत्या.
हो.
आता तुम्ही पण SCT वैदिक तंत्रज्ञान वापरताय, बरोबर ना?
हो.
साधारण हा कितवा अनुभव आहे तुमचा?
तिसरा.
तिसरा वर्ष आहे, बरोबर. काय वाटतं तुला आता तुझं वय कमी, बरोबर? किती वय आहे तुझं?
14.
14 वय. आता तुझ्या वयामधले पोरं घरी मोबाईल खेळता, बरोबर, व्हिडिओ गेम खेळता, घरातच बसता.
तो काय करतो?
तुला का बरं एवढं इंटरेस्ट आहे शेतीमध्ये? <laughs>
आता असं छंद राहतो एखादा.
बर, म्हणजे आता तुझ्या वयातले मुलं म्हटल्यावर शेती नाही म्हणता, बरोबर का नाही? पण तुला का बरं एवढं पप्पांचा हात धरून तू शेतातच राहतो कायम? तुला कधी बघितलं तू पप्पांना जोडीत राहतो सोबत, मग ते दूध घालणे असो किंवा कुठे जाणे असो, आवड आहे.
हो.
गाईबद्दल विचार.
अच्छा, गाईला पण तुम्ही मिल्क चार्जर वापरता, बरोबर ना?
हो.
कसं आहे दूध?
चांगले घट राहत मग.
घट्ट राहते एकदम. अच्छा, म्हणजे आवड आहे शेतीमध्ये. बरं, आता तुम्हाला इथे मार्गदर्शन कोण करतं?
महेश काटे.
महेश काटे सर करता.
नमस्कार.
बर सर, इतर शेतकऱ्यांना जर तुमचं मार्गदर्शन पाहिजे असेल किंवा ह्या तंत्रज्ञाना संदर्भात माहिती हवी असेल तर आपला संपूर्ण परिचय द्या.
माझं नाव महेश प्रभाकर काटे. आपलं माहिती केंद्र आहे इथं ओझर मी इथं माऊली ॲग्रो नावाने.
मोबाईल नंबर सांगा.
775602155.
चालेल, धन्यवाद सर, खूप छान माहिती दिली तुम्ही.